व्हिडिओ घ्या. नारा जोरान द्या, हात मूठ बांधून. गल केला का सुरू?
हो.
आज पारस या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना साक्षी ठेवून संपूर्ण गावातील गावकरी एकत्रित येऊन आमचा सातबारा साहेब कोरा करा, तुम्ही कोरा करणार असं आश्वासन मूर्तिजापूरच्या सभेमध्ये दिलं होतं, पण ते पूर्ण केलं नाही. आमच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा ही मागणी घेऊन ही गावातली सगळी शेतकरी तुम्हाला विनंती करते आहे, वजा धमकी सुद्धा देत आहे. जर आता सातबारा कोरा केला नाही तर तुमची काउंटिंग कोरी करण्याची ताकद ही फक्त आमच्या शेतकऱ्यात आहे. तुमचे गणित सुद्धा आम्ही कोरे करू. आणि म्हणून शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. सोयाबीनले सहा हजार, तुरीले बारा हजार, कापसाले दहा हजार, हरभऱ्याले आठ हजार रुपये हमी भाव हा सरकारने द्यावा. शेतकऱ्यांना पीक कर्ज खरीप हंगामाला चाळीस हजार रुपये, रब्बी हंगामाला चाळीस हजार रुपये, म्हणजे एकरी दोन हंगामाचे ऐंशी हजार रुपये प्रति एकर शेतकऱ्यांना पीक कर्ज द्यावं. ते चार महिने आठ महिन्याच्या मुदतीवरती नाही तर बारा महिन्याच्या पूर्ण कालावधीच्या मुदतीवरती ते द्यावं. आणि सोबत सिबिल सारखी अट आमच्या शेतकऱ्यांना लावता कामा नये. आणि शेतकऱ्यांच्या शेती साहित्यावरचा असणारा जीएसटी, ट्रॅक्टरवरचा जीएसटी हा जीएसटी काढून टाका. शेतकऱ्यांच्या खतावरचा, फवाऱ्यावरचा जीएसटी काढून टाका. कृषी प्रधान भारत आहे, शेतकऱ्याचा शेती साहित्य जीएसटी मुक्त करा, ही आमची एक मागणी आहे. आणि सोबत शेतमाल हमीभाव कायदा झाला पाहिजे आणि महागाईच्या निर्देशांकासोबत शेतकऱ्यांच्या शेतमालाची सांगड घातल्या गेली पाहिजे, ही मागणी घेऊन महाराष्ट्राचे सगळे शेतकरी एकत्रित झाले आहे आणि ही मागणी करता आहेत. करता ना? जोरान सांगा, करता का? साहेब सातबारा कोरा, आमचा सातबारा कोरा, सातबारा कोरा, असा कसा होत नाही, असा कसा होत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आणि म्हणून आम्ही सगळे शेतकरी आमच्या बापाच्या श्रमाचा जय जयकार करू. शेवटचा नारा आपल्या बापानं डुकरासोबत, रोयटासोबत, सर्पासोबत, विजेसोबत, झाडावरच्या वानरासोबत, संसदेतल्या वानरासोबत, आमदारां खासदारांसोबत, सगळ्यांसोबत संघर्ष आपल्या बापानं केला. त्या संघर्षाचा विजय झाला पाहिजे. नारा द्यायचा आहे शेतकरी संघर्षाचा विजय असो. ताकदीनं नारा द्या, हात सोडा. शेतकरी संघर्षाचा, शेतकरी संघर्षाचा, शेतकरी संघर्षाचा. आणि उद्या बाळापूरच्या आंदोलनामध्ये सकाळी अकरा वाजता पारस गावातील आणि याच्या आजूबाजूला जिथपर्यंत हा व्हिडिओ जात असेल त्या बाळापूर तालुक्यातील सगळ्या लोकांनी या शेतकऱ्याच्या आंदोलनामध्ये, कर्जमाफीच्या कर्जमुक्तीच्या सातबारा कोरा करण्याच्या आंदोलनामध्ये सामील व्हावं एवढी विनंती करतो. जय जवान, जय जवान, धन्यवाद.